तब्बल अठरा संत महंतांच्या पादुका आहेत आणि त्यांचं दर्शन इथे घेता येणार आहे. आणि अनेक मान्यवर मंडळी असतील, कलाकार असतील इथे उपस्थित आहेत. आता जे विनोदवीर आपण म्हणूयात, navin prabhakar आहेत आपल्यासोबत, जे त्यांच्या कॉमेडीच्या माध्यमातून सगळ्या प्रेक्षकांचं मनोरंजन करतात, सगळ्यांना हसवतात. नवीनजी, खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये. तुमचा अनुभव कसा राहिलाय? कारण एक आध्यात्मिक, जसं तुम्ही आता ऑफ कॅमेरा मला सांगत होतात, आध्यात्मिक झालंय सगळं वातावरण.
अ, हा अत्यंत दुर्मिळ योग आहे. सर्वप्रथम मी अ, सकाळचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी हा जो योगायोग जुळवून आणला महाराष्ट्राच्या जनतेसाठी आणि संतवाणी, संत प्रेम ज्यांचे ज्यांचे हृदयात आहे अशा सर्व भक्त मंडळींना त्यांनी इकडे इन्व्हाइट केले. आणि मी बघतोय सकाळपासून जी रांग रीघ लागली आहे आणि वातावरण सगळं भक्तिमय झालं आहे, ह्याला काही आश्चर्य नाही, कारण हा जो योग जुळवून आणला सकाळतर्फे अठरा संतांच्या पादुका, आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपल्याला की महाराष्ट्र एवढी पावनभूमी आहे, संतांची भूमी आहे आणि संतांचा वारसा लाभलेल्या या भूमीवरती सगळे जेवढे चेतनामय पादुका आहे त्या पादुका इथे आणणं आणि प्रत्येकाच्या घरात वडीलधारी मंडळी असते, वडीलधारी माणूस असतो, काही आजारपण असतं, त्यांना अमुक अमुक देवस्थानापर्यंत त्या दर्शनासाठी जाता येत नाही. तर सकाळच्या माध्यमातून हा जो एक दुग्ध शर्करा योग म्हणू शकतो आपण, अमृतमय योग म्हणू शकतो आपण, ह्या दुग्ध शर्करा योगामध्ये त्यांनी इथे पादुकांचं जे प्रदर्शन सोहळा लाभलेला आहे सगळ्या भक्तांना. आणि मी बघतोय पिनड्रॉप सायलेन्समध्ये सगळे हळूहळू हळू पुढे जात आहेत, कशाचाही आवाज नाही आहे आणि सगळ्यांची चातकाप्रमाणे ते लोक त्या पादुकावरती लक्ष ठेवून. आणि इकडची एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे इथे आले नाही त्यांना एका गोष्टीने ते मुकतील, कारण साक्षात संत तुकोबारायांचे अभंग त्यांच्या हस्ताक्षराने लिहिलेले ते अभंग आहेत, त्यांच्या हस्ता हस्ताक्षरातली जी प्रत आहे ती प्रत इथे आहे. आणि मी जवळजवळ पाच मिनिटं ते बघत होतो, पाहत होतो आणि मला ते सौभाग्य लाभलं just because of you guys की सकाळच्या ह्या माध्यमातून ते ती लिपी, त्या पिढीतली लिपी आणि आत्ताचे जे लिपीतले बदल झालेत ते आम्ही अनुभवू शकतो. आणि अगेन मी खूप भाग्यवंत आहे ह्या सोहळ्यात तुम्ही आम्हाला आणलं, खूप खूप धन्यवाद. परत परत तुम्हा सर्वांचे आभार आणि कंग्रॅच्युलेशन, अभिनंदन, तुम्ही एवढ्या मोठ्या सोहळ्याचे भाग झाला. Thank you.
पण आणखीन एक महत्वाचा विचार असं वाटतं, कलाकार म्हणून किंवा विनोद निर्मिती फार कठीण गोष्ट आहे, जी तुम्ही प्रेक्षकांना हसवणं, जितकं रडवणंही मुश्किल असतं तितकं हसवणंही मुश्किल आहे आणि ते काम तुम्ही करत असतात तुमच्या कामाच्या माध्यमातून. आणि असं करत असताना अध्यात्म, भक्तिभाव या सगळ्या गोष्टीतून तू तू स्वतः आध्यात्मिक आहेस का, किंवा त्या सगळ्या गोष्टीतून जात असताना आपल्या कामासाठी त्या गोष्टीचा कसा उपयोग करता येऊ शकतो?
ऑफकोर्स तुम्हाला माहिती आहे माणूस हा स्पिरिच्युअली असतोच आणि लहानपणापासून आपल्याला बाळकडू मिळालेलं आहे किंवा आपण अ, रामरक्षा म्हणतो किंवा घरी भागवत असतं, भागवतातले पदं म्हणतो किंवा अ, मा- मी नवनाथ महाराजांचा अ, मी अ, वाचक आहे, तर माझ्या घरी ग्रंथ आहे आणि ते पारायण चालतं. तर त्याच्यामुळे मला वेगळं काही करायची ग- गरज नाही आहे. त्याच्यामुळे मी अ, त्या अर्थाने खूप सौभाग्यशाली आहे. अ, मला वेगळी अशी भक्तीची काही जे हे जोपासना वगैरे करायची गरज नाही. श्रावण महिना आपल्या घरी पाळला जातो. आम्ही ती पावसातले ते तीन महिने आम्ही खूप स्पिरिच्युअल वातावरण असतं घरामध्ये आणि शक्य तितक्या म, ह्याने आम्ही व्हिजिटही करतो. आत्ता शेगावला माझा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तर मी अ, जवळजवळ तिसऱ्यांदा जाणार आहे. तर अशा काही गोष्टी घडून येतात अशा पावन अ, चेतनामय अ, गोष्टींकडे किंवा मंदिरांच्या अ, देवस्थानांच्या भेटीला ते- जेव्हा जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तेव्हा तुमच्याकडे काही योगायोग असे जुळून येतात आणि त्याला काही अ, म्हणजे नो वंडर की तुम्ही त्या अ, रथात सामील झालेले असता, ती दिंडी तुमची अ, तिथे कनेक्टेड असते, तुमचं you know intellect तिकडे कनेक्टेड असतं. त्याच्यामुळे तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला तो अनुभव येत असतो. त्याच्यामुळे वेगळं काही करायची गरज नाही मला.
धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि मला वाटतं आपल्या सगळ्यांना हे सगळं इथे एकाच ठिकाणी अनुभवता आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद.
Thank you so much. God bless. Thank you.
Thank you, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.